उमरी शिवारातील उसाच्या शेतात शुक्रवारी सकाळी अनोळखी व्यक्तीचा मृतदेह आढळला. हा मृतदेह अर्धवट जळालेल्या व कुजलेल्या अवस्थेत होता, अशी माहिती पोलिसांनी दिली. श्री किसन प्रल्हाद जरारे, राहणार सटवा माता मंदिराजवळ सावनेर, हे उमरी शिवारातील शेत सहा वर्षापासून बटाईने करतात. त्यांनी या शेतात उसाची लागवड केली असून काही दिवसांपूर्वी उसाची कापणी केल्याने त्यांनी शेतातील उसाचे पासट व कचरा नुकताच जाळला व ओलीत करायला सुरुवात केली. दरम्यान शुक्रवारी सकाळी अकरा वाजताच्या सुमारास शेतातील मजुरांना उग्रवास आल्याने त्यांनी शेतात शोध घेतला, तेव्हा त्यांना हा मृतदेह आढळून आला. मृतदेह कुजल्याने व अर्धवट जळाल्याने केवळ हाडे व कवटी शिल्लक होती. माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळ गाठून पंचनामा केला व मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी Nagpur शहरातील मेडिकल हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आला. त्याची ओळखी पटली नसल्याचे पोलिसांनी सांगितले आहे. या प्रकरणी सावनेर पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली असून तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल राऊत हे करीत आहे. maharashtra T V twenty four साठी किशोर ढोंडेले, सावनेर.